कुठे?
अरे ये देखो, उनके इधर सांप आया बोलते हैं, पकड़ने को आए सांप. ऐसा काय करणार? चलो चलो. लाईट नाही पाठीवर, लाईट नाही.
आहे ना, लक्ष ठेवलंय की. कुठं दादा, कुठे आहे?
आले हा. आणि ती फरशी आहे ना मध्ये, तिच्या आतमध्ये
हा, हे काय टाकलंय सगळे?
तो जर टाकलं साईड तिथं आला, तिथं आतमध्ये थांबला.
मी तुमचे video बघायचे, तुम्ही टाकायचे ना?
म्हणलं नको वास, म्हणून मी असं काढून टाकला, पण तो तिकडे गेला आणि तिथं बसला.
बघितलेले
हे असं केलं तुम्ही आमच्यासाठी अजून अवघडच काम करून ठेवलं तुम्ही.
का बरं?
मग काय तर.
ती आतली फरशी आहे ना, इकडून नका, इकडून इकडून. ती फरशी द्या, पुढची द्या, पुढची द्या. नका करू आता ते आतले आतल्याला नाही का?
हे घ्या तुम्ही फरशी वडा. आणि सगळ्यात पहिले तर आहे ना, एक बकेट भरून पाणी द्या.
आहे का?
बकेट पाणी द्या, बकेट भरून.
बाई, अरे हे मोठं आहे.
असला ना काय या
काय?
नागाचं पिल्लू आहे.
आयुष्य
अरे छोटा है.
मला तेच बोलायला इथं.
पाणी द्या जरा.
पाणी.
तुम्ही त्याच्यावर अख्खं पेट्रोल टाकले, त्याला त्रास होत असेल त्या पेट्रोलचा.
हा नाही आहे.
काय?
अहो,
अहो ते काय आलं, एक हे हे आहे ना, it bit असा आला तिथं, तो घुसला आतमध्ये. म्हणलं आता इकडे यायला नको म्हणून मी साईडने असं टाकून ठेवलं आणि ते पलीकडून तो तिकडे गेला आणि तिथं बसला.
अहो, मी आता त्याच्या
म्हणलं आपण नको पुढे जायला.
हम्म.
आता जर नेक्स्ट टाइम निघला ना तर डायरेक्ट आम्हाला फोन करा.
हा
हे असं पेट्रोल डिझेल टाकू नका.
नाही नाही, वासासाठी टाकले मी वासन.
वासाने थोडी साप जातो.
त्याच्यामध्ये बाद.
हा
तर इकडे आतमध्ये यायला नको म्हणून मी साईडने टाकलं, तो तिथंच होता
काय आता वागला करतो आणि
हा हा तिथं भेटला असता उलट लगेच आपल्याला.
आतमध्ये. तो निघाला, तो का आला, तो तिथंच घुसला. मी म्हणलं इकडे यायला नको म्हणून
अच्छा, हो,
पिचवार घ्या.
मी आपल्या साईडने सेफ्टीसाठी टाकून ठेवलं.
पाठीमागं काम चालू आहे ना, बांधकाम.
अहो हे काय आता याला मग अशीच फोन केला, म्हणलं पत्र लावायचं.
हा,
अहो भिंत पडली आमची,
ते कोण काय तुम्हाला?
भिंत होती का इथं?
भिंत पडली. अहो त्यासाठी तर एवढं चाललंय आमचं.
हा, लावून घ्या, पत्रे लावा आणि खाली गॅप नाही राहणार.
बोला ना.
अहो जाणार माणूस.
देखा ना साहब.
हा साप जो आहे ना, हा नाग आहे.
सांप इधर आया.
इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टॅकल Cobra. हा विषारी साप आहे. कुठलाही विषारी साप असेल तरी त्याची पिल्ल ही जन्मतच विषारीच असतात.
हम्म.
म्हणजे तो हा बी चावणार लगेच.
येस.
चावणार. मोठे साप तरी विचार करून चावतात, पण छोटे साप ते लवकर घाबरतात.
हम्म.
घाबरून ते काय करतात, जर चावलेच एखाद्याला तर त्यांना हे समजत नाही की आपण किती विष सोडायला पाहिजे. घाबरून जेवढं आहे तेवढं ते विष सोडून देतात. मोठ्या सापापेक्षा छोटे साप जास्त भे-
मेरे इधर दो पकड़ा.
उधर जो है ना, दो सांप आए थे. एक एक मरतबा इनके इधर ऊपर जाके बैठा था.
त्याला पाण्यात काय टाकलं मी, तुम्ही ते डिझेल का काय टाकलं ना, त्याच्यामुळं ते काय होतं,
हा. हा. नाही नाही, तो काय आला, तो डिझेलच्या साईडला घुसलाय तो.
हा ते घाबरून.
त्या साईडला घुसला, टाकलेलं नाही त्याला.
नाही नाही, तुम्ही तिथं वतलं ना, तो समजा तिकडे गेला, मग त्या डिझेलचा त्याला ना त्रास होतोय, म्हणून मी पाण्यात टाकलं त्याला, ते मरू नये म्हणून, थोडस त्याला ते निघावं म्हणून, म्हणून पाण्यात टाकलं.
तर तो त्या साईडला गेला आतमध्ये. हा हा हा, त्रास होत आहे ना. बर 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 बर.
हा
किती मटेरियल तो मी बघतोय, तो ते तिथून निघाला असा बारीक तोंड काढलं.
हा, बारीक तोंड.
बरं म्हणलं काय आहे बघितलं तर ते काय आलं माहिती का, तो तिथं विटाच्या तिथं घुसला. मी म्हणलं आता इथं काहीतरी साईडने आता डिझेल ते मध्ये आणून ठेवलंय ना ते बाळासाठी. मी असं पण नाही ते कुठून आणलंय, ते आमचं लहान बाळ होतं, ते कालच गे- गेले त्यांच्या घरी.
हा. अच्छा, हा हा हा.
त्यांना ते सगळी.